महेवीशने ठेवला आयुष्यातील पहिला रोजा. कारंजा शहरातील इंगोले लेआउटमधील रहिवासी मिर्झा इरफान बेग यांची दहा वर्षीय कन्या महेवीश यांनी आयुष्यातील पहिला रोजा उपवास ठेवला. त्यांचे वडील मिर्झा इरफान बेग यांनी इफ्तार पार्टीचे आयोजन करून महेवीश यांच्या आनंदात भर दिले. सध्या पवित्र रमजान महिना सुरू असल्याने मुस्लिम समाजातील लोक या महिन्यात रोजा ठेवून दान भरपूर प्रमाणात करत असतात. रोजा ज्यावेळी करण्यात येते त्यावेळी तेरा ते चौदा तास पोटात कोणतेही पदार्थ ग्रहण केला जात नाही. विशेष बाब म्हणजे आणि पाणी सुद्धा नाही. अशातच महेवीश सारखे लहान लहान लेकरं रोजा ठेवत असल्याने कौतुक करण्यासारखी बाब आहे.